मध्ये आपण प्रश्नमंजुषा, वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा या याचं आयोजन केले आणि बक्षिसं वाटप इथे ठेवलेलं आहे.
अरे अभ्या
या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी ह्यांचं या ठिकाणी स्वागत आहे, मुलांचं स्वागत आहे, महिलांचं स्वागत आहे, तसेच आलेल्या सर्व गेस्ट, जज त्यांचं पण स्वागत आहे. तर सर्वात प्रथम मी बापू सरांना विनंती करते की बाहेर आपण अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस हार घालून घेऊयात. कुठे गेले?
त्यांना पण सांग या पोपटराव कांबळे, आपले तिवारी साहेब, काळे.
कोणाच्या हस्ते घ्यायचंय हार? बँक ऑफ बडोदाचे माननीय तिवारी साहेब, पोपटजी कांबळे ज्येष्ठ नागरिक आपले दादा, त्याचबरोबर सर्व गेस्ट, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विलासजी का काम कदम, त्यानंतर राजूभाऊ, उपस्थित असलेले सर्व, त्यांना विनंती करते की त्यांनी बाहेर प्रतिमेस हार घालावा. आलेल्या सर्वांनी प्लीज बसून घ्या. आलेल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक माननीय ॲडव्होकेट आयुबभाई शेख, सो फरजानाताई शेख, तसेच शांताई संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब कांबळे. थोड्याच वेळात इथे आजचे आयोजक आयुबभाई शेख येतील. आपले खेळाडू गुरमीत सिंग या ठिकाणी आलेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्यांना पण विनंती करते की त्यांनी अण्णाभाऊ साठेच्या प्रतिमेस हार घालावा. बापूसाहेब, गुरमीत सिंग आलेत, त्यांना पण घेऊन जा. त्याचबरोबर इथं स्नेहाताई आल्यात. फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये त्यांचं मोठं काम आहे. आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस हार घालून करूयात, कारण आता खूप उशीर झालाय. सुरुवात करू आपण कार्यक्रमाची. आजच्या या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे भीम फेस्टिवलमध्ये. थोड्याच वेळात इथं आजचे आयोजक माननीय आयुबभाई शेख येतील, त्याचबरोबर सो फरजानाताई शेख ते पण येतील. सर्व गेस्टना विनंती आहे की पहिल्या लाईनमध्ये बसावं त्यांनी. सर्व ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी स्वागत आहे. आलेल्या सर्व मुलांनी बसून घ्या, उभे राहू नका. पहिले चार लाईन सोडून मुलांनी बसायचंय. लाल चेअरवर मुलांनी बसा, लाल. आणि लमाण वस्तीमधनं जे मुलं आलेत त्यांनी इकडे तिकडे पळायचं नाही, एका जागेवर बसा. येस, आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं पण स्वागत आहे. ज्यांनी निबंध आणलेत त्यांनी दिले ना निबंध, आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी जे जे आलेत त्यांनी नावं दिली असतील तर, दिली नसतील तर द्या ती नावं.
सगळ्या महिलांना विनंती, त्यांनी बसून घ्या. वडगाव शेरीतनं पण आलेले आपल्या चांदणीबाई, त्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. अश्विनीताई बचत गटाच्या, त्यांचं पण स्वागत आहे. आपल्या चौबेताई, सीमाताई, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती च्या वतीने आजचा हा भीम फेस्टिवलचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट माननीय श्री आयुबभाई शेख, माननीय बापू कांबळे, माननीय सो फरजानाताई शेख. शनिवार दहा मे दोन हजार पंचवीस आपण अकराची वेळ दिली होती सगळ्यांना. कार्यक्रमातील विजेत्यांना आपण रोख बक्षीस, ट्रॉफी, प्रमाणपत्र, साड्या देणार आहोत. आयोजित कार्यक्रमात आपण वक्तृत्व स्पर्धा घेणार आहोत. महिला आणि विद्यार्थ्यांसाठी एक गट असेल, खुला गट, या सगळ्यांना आपण सांगितलं होतं. आठवी ते बारावी, बारावी ते ग्रॅज्युएशनचे सगळे मुलं वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊ शकत होते. स्पर्धेचे विषय होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध धर्म.